आडम मास्तर काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना या अटीवर दिला पाठिंबा. सोलापूर लोकसभा इंडिया आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्तर यांनी पाठिंबा जाहीर केला आहे. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी ही माहिती दिली. आडम मास्तर यांचा पाठिंबा प्रणिती शिंदे यांना जाहीर झाल्याने आता शहरातील कष्टकरी विडी कामगार, यंत्रमाग कामगारांची बरीच मते काँग्रेससोबत येण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी पुरस्कृत अधिकृत उमेदवार सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील आमदार प्रणिती शिंदे यांना महाविकास आघाडीतील महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून माकपच्या वतीने जाहीर पाठिंबा जाहीर करत असून मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार आडम मास्तरांनी केला. शहर मध्यची जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मिळावी यासाठी राष्ट्रवादीचे नेते शरद पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले या प्रमुख नेत्यांशी चर्चा केली आहे. त्यानुसार शरद पवार यांनी सीताराम येचुरी यांच्याशी बोलून नंतर येचुरी यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांच्याशी चर्चा करून निर्णय घ्यावा असे ठरले आहे. जर पक्षश्रेष्ठींकडून असा निर्णय झाला तर सुशीलकुमार शिंदे यांना कोणतीही हरकत नाही असा शब्द आल्याने आपण काँग्रेसच्या प्रणिती शिंदे यांना पाठिंबा दिल्याचे आडम मास्तर यांनी सांगितले.
शहर मध्यची जागा आमची ठाम आहे. कोणत्याही परिस्थितीत आम्ही निवडणुकीमध्ये लढणार, परंतु त्याबद्दल चर्चा झाली. नामदार शरद पवार बरोबर चर्चा झाली, उद्धव ठाकरे बरोबर चर्चा झाली, नाना पटोले बरोबर चर्चा झाली. त्या तिघेच्या चर्चेमध्ये शरद पवारने असं सुचवलं, सीताराम येचुरीनं सोनिया गांधीशी बोलावं आणि आडम मास्तर करता त्यांनी ही जागा सोडावं, असं शरद पवारने फॉर्म्युला सुचवलं. तो फॉर्म्युला आमच्या पक्षाने मान्य केलं आणि ही गोष्ट आम्ही सुशीलकुमार शिंदेच्या कानावर घातलं. शिंदे साहेब स्वतः सीताराम येचुरीशी बोलले. त्याने म्हणलं, आमचं नेतृत्व निर्णय घेतलं तर मी बिलकुल आडवं येणार नाही.
पण मग
त्यातनं एकदा देशाच्या राजकारणावर.